ओ my God, ये नंदू मांडे भाई, इनके बल्ले पे जब गेंद आती है तो रुकती नहीं है, दौड़ती है. काउ कॉर्नर रिजन बाउंड्री लाईनच्या पलीकडे षटकार आलाय सहा धावांकरिता. जबरदस्त फटका पहिला मिळाला, ताकदवर शॉट नंदू मांडेच्या बॅटमधनं. विनोदांना नवले साहेब, तुम्ही मॅच ऑनलाईन पाहत असाल तर निश्चितच मला कॉल करू शकता, काय पारितोषिक लावायचं असेल तर. अजून एकदा फ्लाय केलेला फटका. जयदीपनं मागच्या मॅच मध्ये तीन विकेट घेतल्या होत्या, या मॅच मध्ये मात्र नंदू मांडे ऑन फायर नाव कमालीची फटकेबाजी करतोय. इथे हॅट्रिक ऑन आहे. अगदी आपण पाहू शकाल दोन बॉल वरती दोन ठोकले दनादन षटकार. एम एच पंधरा डॉट इनच्या माध्यमातून ही स्पर्धा दाखवली जाते. एम एच पंधरा क्रिकेट लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा दाखवली जाते. निश्चितच मित्रांनो क्रिकेटची क्लिअरिटी अगदी आपण मॅचेसच्या माध्यमातून सुद्धा सांगू शकता. कमेंट ऑन आहे मित्रांनो, ज्या पद्धतीने टुर्नामेंटचं नियोजन आहे तुम्ही ऑन अगदी पाहू शकाल. कमेंट सुद्धा ऑन ठेवली गेली आहे. ज्या पद्धतीने तुम्हाला जसं वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही कमेंट करू शकता.
कमेंट नाही कोणाच्या मला नाही बोलत कोणी
येस, तर अगदी हा बॉल सुद्धा हा one bounce over the rope सीमा पार चौकार आला. चार धावा एंटर झाल्यात.
माझ्याबद्दल कोणी.
हो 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 इथे अगदी आपण पाहू शकाल, लाईन खराब पहिल्या मिळते, एक्स्ट्राचे धाव. Total score card twenty one धावा इंटर झाली या स्कोर कार्डला. ओ my God, कमाल शॉट आहे इस बार. अजून एक नंदू मांड्याच्या बॅट मधनं षटकार आलाय. सहा धावा इंटर झाली आहेत. कमाल बॅटिंग, पॉवरफुल, ताकदवर बॅटिंग, मनगटाचा वापर करून फटका सजवला गेलाय.
ए हिरा, ए हिरा,
जबरदस्त फटकेबाजी पहिल्या मिथिया.
शाळेत गेली, स्कूलला गेली होती का?
काय जबरदस्त बॅटिंग पहिल्या मिथिया. सत्तावीस धावा इंटर झाली स्कोर कार्डला. अजून एकदा ठोकलाय. आज जयदीपला रात्रीच्या घ- घरामध्ये अगदी स्वप्नात सुद्धा नंदू मांडे येणार, कारण काय जबरदस्त बॅटिंग इथे पहिले मिथिया. टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो या बॅट्समन साठी, कारण अगदी हा बॅट्समन बेलगाव ढगाच्या मैदानावरती सुद्धा या बॅट्समन जवळजवळ ऐंशी ब्याऐंशी धावा सुद्धा ठोकणारा हा फलंदाज. सहा बॉल आणि बत्तीस धावांची भेदक पारी पहिला मिळाली. पहिल्या ओव्हरमध्ये ठोकम ठोकी, वार पे वार, वार पे पलटवार, ठोसे पे ठोसा, वार पे ऍक्शन पे रिएक्शन, कमाल बॅटिंग. ओव्हर झाली, ओव्हर झाली. टोटल स्कोर कार्ड तेहतीस आकड्यावरती इंटर झालेला पहिला मिळतोय.
माझ्या विरोधातच असेल.
ओ my God, ये बंदा खेल रहा है.
विजय गाबाले ऑनलाईन करतो पाचशे रुपये तीन षटकार.
विजय गबाले साहेब, ऑनलाईन तुम्ही जोडलात तर अ, तीन षटकारांसाठी पाचशे रुपयाचा कॅश प्राईज आहे. माझा नंबर तुमच्याकडे आहे, ऑनलाईन आधी पैसे करा. हो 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 ताकदवर फटका पुन्हा एकदा पहिला मिळतोय. अगदी एक सिंगल इथे प्राप्त होतीय. धावसंख्येत एक वाढ. टोटल स्कोर कार्ड इंटर झालंय. चाळीस आकड्यावरती जोडलं जात आहे.
आवाज ऐकव रे मला खरंच, कसं काय अशी काय?
नाही नाही, तो याचा आहे थोडा, थांब, हा शब्द अडकतो थोडा, तो उद्या माईक टाकू आपण उद्या आहे ना.
आईला माझ्यासारख्याला नाव ठेवणं म्हणजे ते आम्ही
माईक माईक दुसरा. नाही, तो आवाज आहे ना अडकत तो उद्या बदलून टाकू आपण.
हो हो टॅप करायचा प्रयत्न यावेळेला नंदू मांडेचा. अगदी आपण पाहू शकाल इथे डॉट बॉल आता पुंडलिकच्या माध्यमातून पहिला मिळतोय. अजून एक आडव्या बॅटनं फ्लाय केलेला फटका फ्लॅट होता, परंतु वन टप्पा कावकण रिझन बाउंड्री लाईनच्या पलीकडे चार धावांकरिता चौकार आलाय.
चार आहेत ना, इथून दिसतंय ना.
चार धावा इंटर झाली आहे, धावसंख्या चार न वाढ झाली आहे. आत्मविश्वास बारा शॉट, कमाल बॅटिंग आज पॉवरफुल म्हणून म्हटलं जातं ना मित्रांनो, सातत्याने म्हटलं जातं तुम्ही भूतकाळात किती चांगलं खेळत होता याला महत्व नाही, तुम्ही भविष्यात फार चांगलं खेळाल याला महत्व नाही. आज वर्तमान काळात नंदू मांडेची बॅटिंग पॉवरफुल चालली आहे, कमाल बॅटिंग पाहायला मिळते. पुन्हा एकदा आडव्या बॅटनं लाभ केलेला फटका, वन टप्पा और सीमा पार, चौकार, चार धावा. क्या बात है, अनिल ढगे भी बहुत खुश है, अनिल ढगे बहुत खुश है आज. अगदी आपण पाहू शकाल नऊ चेंडूंमध्ये चाळीस धावा बनवल्यात, पन्नास धावांच्या मार्गावरती जातील का? कमाल बॅटिंग आज खऱ्या अर्थानं जाणता राजा टीम क्रिकेट संघासाठी वाघाची शिकार करणं गरजेचं आहे, परंतु होईल का वाघाची शिकार? बॅटिंग चांगली होती, पॉवरफुल बॅटिंग इथे पहिले मिळते. दुसऱ्या धावेसाठी रणनीती आखली गेली आहे, दोन धावा इथे कंप्लीट झाली आहेत. Good running between the wicket. अगदी आपण पाहू शकाल चित्त्याची चपळ, हरणाची गती, वाघाची फरारी. दोन धावा कन्वर्ट झाल्या, धावसंख्या दोन धावा, टोटल स्कोर कार्ड इंटर झाले धावफलकावरती पन्नास धावा, अर्धशतक पाहायला मिळते. जाणता राजा बेलगाव टीम क्रिकेट संघाची धावसंख्या धावफलकावरती बारा बॉल मध्ये झालेल्या आपण पाहू शकाल. ओव्हर झाली आहे, पन्नास धावा धावफलकावरती इंटर झाले. ओके डिंग स्ट्राईक अगदी आपण पाहू शकाल. पाण्याची व्यवस्था केली जाते फलंदाजाच्या माध्यमातून सुद्धा अगदी पाहू शकाल. एक मोठी मॅच इथे पाहायला मिळते, क्वार्टर फायनल अगदी इथे आपण पाहू शकाल चालू आहे. दुसऱ्या क्रमांकाचा हा क्वार्टर सेमी फायनल क्रमांक दोन मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. जो जिंकणार आहे, दोन हात करणारा आदेश बॉईज टीम क्रिकेट संघा समोर आणि तो शेवटचा अंतिम मॅच सेमी फायनल तर क्वालिफायचा मॅच पाहायला मिळेल.
उद्या ना व्यवस्थित करून द्या, आवाजाचं व्यवस्थित करून द्या, एकदम ओके करून द्या मला. नऊ दिवस काय टेन्शन नाही मला ना, मला आता टेन्शन झालं इन्फॉर्म
संध्याकाळी एखादं दोन राहतं, एवढं काय त्याच्यात. सकाळी एवढी बेकार कॉमेंट्री चालू आहे, काय बोलायचं तर कोण काय बोलायचं.
तेव्हा नव्हतं कोणत्या कमेंट येत ना.
आयला गाणं नाही ते आपल्याकडे.
ते उद्या करू आपण, उद्या सगळं. आता आजच्या दिवस जाऊ दे आता.
विशाल, ते झालं का माईक केलं तुझं?
तुम्हाला फोन करतो संध्याकाळी.
तर पंचायतला जायचं का? हा, मग दुसरं काय?
कमाल शॉट है, बंदा भी बहुत खेल रहा है, दौड़ रहा है. नाम है इस बंदे का
प्रसाद.
प्रसाद. प्रसाद चांगल्या पद्धतीने प्रसाद देतोय गोलंदाजांना. प्रत्येक गोलंदाजांवरती आज शाई फेक झाली आहे. षटकार आलाय, पॉवरफुल हिटिंग. नंदू मांडे मार सकते तो प्रसाद क्या चुप बैठने वाला लड़का है क्या? नहीं, वो भी चुप बैठने वाला नहीं है. बॅटिंग पॉवरफुल होती है. आज पहिल्या सुरुवातीला छप्पन्न धावा धावफलकावरती आपण पाहतोय. अजूनही अकरा बॉलचा खेळ शिल्लक आहे. रोल बॉल नाही, मॅच बॉल घ्या ना, मॅच बॉल आलाय.
काय रे, बोल आहे का? तो एक तिकडे हरवला.
जबरदस्त जबरदस्त क्रिकेट पहिला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. हो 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 काय फटका आहे. ताजा तवाना पहिला मिळतोय. एक सिंगल इथे पुन्हा एकदा कंप्लीट केली जाते. धावसंख्येत एक वाढ. टोटल स्कोर कार्ड सत्तावन्न धावा इंटर झाली स्कोर कार्डला. महत्वाची मॅच प्रत्येक असते तुमची तुमच्यासाठी, कारण नॉकआउटची स्पर्धेमध्ये एकदा हरला तर घास्या गुंडाळून घरी जावं लागतं. तू इथे अगदी आपण पाहू शकाल पहिल्याच पूर्वार्धामध्ये नंदू मांडेची बॅटिंग पॉवरफुल होताना पहिल्या मिळते. ओ my God, golden डकचे शिकार बनले असते, परंतु इतक्या फास्ट फिंगरनं हा चेंडू टाकला होता, तितक्या फास्ट फिंगरनं बॉलला सुद्धा अडवण्यामध्ये प्रयत्नशील गोलंदाज राहिलेले आहेत. जबरदस्त चेंडू इथं पहिला मिळतोय. नेक्स्ट बॉल टाकला जातो, बॅटर तयार, नंदू मांडे स्ट्रायकर एंडला. हो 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 ही लाईन थोडीशी खराब आहे, चुकलेली लाईन पहिल्या मिळते. म्हणून मी म्हणतो मित्रांनो, क्रिकेटच्या अंतर्गत तुमच्या वेगापेक्षा तुमच्या दिशेला महत्व दिलं जातं. दिशा चांगली ठेवा, टप्पा चांगला ठेवा, लेन्थ चांगली ठेवा, या सुरळीत गोष्टींचा वापर करा आणि गोलंदाजी करा. फुल टॉस होता, फुल टॉस वरती आता हा लांबडा आहे, हा नऊ रनांचा षटकार आहे. जवळजवळ नाईन्टी फाय मीटर वरती या फटक्याला भेदून टाकलाय. कमाल फटका. आज बंदा बहुत खुश नजर आ रहा है. दोपहर में क्या खाया पता नहीं, लेकिन आज बंदे के शरीर में ताकद आ गई है, खून बाहर निकल रहा है. मनगटाचा वापर केला जातोय, ताकदीचा प्रभाव केला जातोय. एकशे पंचवीस ग्रामच्या बॉलला मात्र लिंबूचं दर्शन दाखवलं जात आहे. बॉल गोईंग गोईंग बाउंड्री लाईनच्या पलीकडे.
किती बॉलवरती झालं सगळं?
आता
बारा बॉल अठ्ठेचाळीस धावांवरती खेळतोय नंदू मांडे. व्हाईट बॉल पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. एक्स्ट्राची धाव इथे जोडली जाते. नेक्स्ट बॉल टाकला जातोय. जो my God, lovely shot आहे, पॉवरफुल हिटिंग. Cow corner is deep mid wicket boundary लाईनच्या पलीकडे एकदा बॅट वरती करायची आहे. तेरा बॉल मध्ये बनवल्या गेल्या बंधन. अगदी आपण पाहू शकाल चोपन्न धावा. टाळ्यांचा कडकडाट होऊन जाऊ द्या. पहिली फिफ्टी मैदानाच्या आतमध्ये पहिलं मिळते नंदू मांडेच्या बॅटमधनं. आला अर्धशतक आणि टोटल स्कोर कार्ड धावफलकावरती जाणता राजा टीम क्रिकेट संघाची धावसंख्या एकाहत्तर धावा, सेव्हन्टी वन, एकाहत्तर धावा. अर्ध अगदी जर पाहिलं तर ट्रिपल आकडा पाहायला मिळेल का? ट्रिपल आकडा पाहायला मिळेल का?
कुठल्या कोणाकडनं?
लहांगे सरांकडनं पाचशे रुपयाचा कॅश प्राईज आलेला आहे. चंद्रकांतजी लहांगे सरांकडनं पाचशे रुपयाचा कॅश प्राईज आलेला आहे. पुन्हा एकदा व्हाईट बॉल, एक्स्ट्राची धाव. टोटल स्कोर कार्ड बहात्तर धावा इंटर झाले. अजून एक षटक बाकी आहे. मला आज ट्रिपल आकडा पाहायचा होता, पाहायला मिळेल का? नंदू मांडे जर मैदानाच्या आतमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत राहिला तर ट्रिपल आकडा म्हणजे एकावरती दोन शून्य पाहायला मिळतील का? या वेळेला सुद्धा ठोकला कव्हर सुपर मधून चेंडू चाललाय दन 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 करत बाउंड्री लाईनच्या पलीकडे. अजून एकदा आलाय वार पे पलटवार, ये निकलता हुआ चौकार नंदू मांडे के बल्ले से. टोटल धावा शहात्तर धावा इंटर झाली स्कोर कार्डला.
तीन ओव्हर तीन. चार ओव्हर चार बॉलर आहे का? शहात्तर.
शहात्तर धावा इंटर झाल्या स्कोर कार्डला. मित्रांनो पहा, अठरा बॉल मध्ये इथे अफलातून पारी, एकही विकेट गमावलेला नाहीये. पार्टनरशिप जोडली गेली आहे शहात्तर धावांची. प्रसाद यस पीडी स्ट्रायकर एंडला पाहायला मिळतोय. ओ my God, Prasad, Prasad के बल्ले से ये प्रसाद, ये नारियल प्रसाद है या फुजे का प्रसाद है, लेकिन प्रसाद तो चखाया गेंदबाज को. कमाल षटकार पाहायला मिळतोय. जबरदस्त बॅटिंग भाई, बंदे को कॉन्फिडन्स आया है. ज्या प्रकारे नंदू मांडे खेळतो ना, कॉन्फिडन्स अंगामध्ये, जसं म्हटलं जातं ना, अगदी अंबाबाईचं वारं अगदी शिरलं अंगामध्ये.
टोटल स्कोर कार्ड आता ऐंशी धावा, ब्याऐंशी धावा धावफलकावरती इंटर झाली आहेत.
आपल्याला काय मायनस करून घ्यायचे.
हो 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 यावेळी अगदी हा बॉल चांगला पाहायला मिळतोय. लाऊड अपील पाहायला मिळते. विकेट इथे मी म्हणेन की लिडिंग एजला आपण आपल्याकडे अल्ट्राईज नाही आहे नंदू मांडे साहेब, तर त्याच वेळेला तुम्ही चर्चा करा अंपायर.
नाही मग लिडिंग साठी नाही ना, तेच म्हणतो त्यांना वाईटसाठी बॉल दिला त्यांनी.
तुम्ही बॅट्समन रिव्ह्यू कसला घेतला? व्हाईटचा घेतलाय का? नाही ना, ओके. Not out तर आहेच. डॉट बॉल आलाय.
दोन षटकांना पाचशे रुपये लावले.
दोन षटकारांसाठी गोकुळजी कदम यांच्याकडनं पाचशे रुपयाचं कॅश प्राईज. अमोलजी धोंडगे साहेब, तुम्ही सुद्धा या स्पर्धेला जोडला गेला त्याबद्दल तुमचे गोड गोड कौतुक असेल, आभार व्यक्त करतोय मी. कमाल शॉट है, स्लॉट में गेंद आई थी, पार्किंग लॉट में वापिस दाखल की गई है. षटकार आलाय. अठ्ठ्याऐंशी धावा इंटर झाल्या स्कोर कार्डला. अजूनही तीन बॉलचा खेळ शिल्लक उरलाय आणि येणाऱ्या बॉलवरती जर षटकार आला तर गोकुळजी कदम यांच्याकडनं पाचशे रुपयाचं कॅश प्राईज दिलं जाईल प्रसाद साठी. खऱ्या अर्थानं ही पर्वणी जोडली गेली. अठ्ठ्याऐंशी धावा. आज खऱ्या अर्थानं क्रिकेटचा खेळ दाखवला जातो. ओह my God, अजून एक बेमिसाल प्रहार पाहायला मिळतोय. बॉल चालला वन ठेपा डीप मिड विकेट बाउंड्री लाईनच्या पलीकडे चार धावांकरिता चौकार आलाय. आठ बॉल मध्ये तीस धावांवरती प्रसाद सुद्धा खेळतोय. कमाल बॅटिंग पाहायला मिळते. टोटल स्कोर कार्ड ब्याण्णव धावा इंटर झाली स्कोर कार्डला. आज ट्रिपल आकडा पाहायला मिळेल का? विकेट गमावलेली नाहीये इथे आपण पाहू शकाल. हो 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 हा बॉल खराब पाहायला मिळतोय. दोन चेंडू शिल्लक आहेत. दोन बॉल वरती बॅट्समन साठी नाव आपलं चंद्रकांतजी लांगे सरांकडनं दोन बॉलवरती दोन षटकार, पाचशेचं कॅश प्राईज होतं. अगदी एकच सिंगल.
सरांना माहित होतं बरं का. हो सर, तुम्हाला माहित होतं जाणार नाही. लय पाचशे रुपये.
एवढे मारले जाणार नाही.
म्हणजे याच्या पहिले दोन दोन सिक्स गेले तेव्हा काय झालं?
अरे पण आता शेवटचे बॉल राहिले ना. आता लावतो पन्नास, दोन बॉलात पन्नास तसंच होणार आहे.
नाही, मला माहिती नाही होणार म्हणून लावलं.
दोन बॉलात पन्नास
शेवटच्या बॉलवरती येईल का षटकार? नंदू मांडे not out राहील का?
पुढच्याला पेरला दोन आणि मग ते तेवढं पाहिजे. अरे काय.
हो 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 कमाल फटका पाहायला मिळतोय, कमाल फटका पाहायला मिळतोय. अगदी सिंगल तर प्राप्त झाली आहे, दुसऱ्या धावेसाठी एंटर झाली आहेत बॅटर आणि not out जोडी पाहायला मिळते, not out जोडी पाहायला मिळते. टोटल स्कोर कार्ड एंटर झालेलं पाहायला मिळतंय. शहाण्णव धावा. आमचे स्कोरर सुद्धा थोडे वैतागले होते, इतक्या धावा लिहायच्या कशा? शहाण्णव धावा लिहेपर्यंत त्यांचा श्वास थोडा थांबला होता. लिहिले गेल्या कशा तरी शहाण्णव धावा, आता सत्त्याण्णव धावांची गरज आहे.